चला, कॉलिंग लोणावळा, आई एकविरा माऊलीच्या दर्शनाला. चला आई.
आई माऊलीच्या.
काय त्यांची व्हिडिओ पाण्यातून. हे बघ, पाण्यातून व्हिडिओ. बघू शकता मंकी काय खातं, काय हो, चिखल खायला घसरले काय चिकू. हे दोस्ता, हे गप ए, ए. जयेश भाई, तू मागची फोटो काढतो ना. चल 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 चल. असं चालतं का? तुला वाटलं फोटो काढतो मी. पोच दे, पोच दे.
हेलिकॉप्टर बघा, हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर बघा, मंकी बाबा टॉल बघायचा. ए ए, चिडू नका त्यात, चिडू नका.
नडाल.
नडाल.
महड.
मड.
खोपोली.
Khopoli.
तिथून झाल्यावर direct on
Guys, welcome to new blog. तर guys, back to back new blog येतच आपलं आणि आपलं होते जयेश भाई आज. जयेश भाई.
नाही.
नाही केला. आज कुठं चालले आपण, नक्की सांग.
पहिले नडाल.
नडाल.
महड.
मड.
खोपोली.
खोपोली.
तिथून झाल्यावर direct on the way ISKCON temple, Kharghar.
हा, सो गाईज, अगोदर आम्ही तिकडे चालले आहो, नंतर परत इकडे येऊन
या टोकाची त्या टोकावर.
हा, भले या टोकाला तर त्या टोकावर इस्कॉन मंदिराला चाललो गाईज, राधाकृष्ण. आपल्यासोबत कोण कोण आहे सांग जरा.
सुजल.
हा.
मी स्वतः जयेश.
हा.
रोनक भोईर.
हा.
आणि जिग्नेश उर्फ बंटी चौधरी.
बंटी चौधरीची गाडी आता येतं मागून. आम्ही चौघजण चाललो आज. फुल एन्जॉय करू ना.
फुल एन्जॉय. मग खाव पे बघा तुम्ही आज मिसळपाव खात्री माझी मजा.
आज मिसल पाव खाता बघा मजा.
आताच मी जिमशी आलो, तिथून मस्त इडली, मेंदूवडा, peanut butter, brown bread आणि दूध पिलाय, तरी पोट नरम आहे. आता समजेल तिकडेच काय तर.
हो जय, तुला किती वर्ष आले जिमला तर?
3.5 वर्ष आली.
3.5 वर्ष झालं तर. पाचवी, 5 वर्ष झाले, पाचवी ठेवा आपण मोठी. चल तर काय, आपली पोरं आता मागची, आता आपण जाऊया. लय टाइम झाला अजून येत ना. क्या कर ले रे भाई, अभी तक ले अरे बच्चे लोग. पेट्रोल पंप थांबू काय आता आपण जाऊ.
टाकी फुल होणार.
ते तिकून तर नाही गेलं.
काय माहिती, त्यांचं त्यांना माहिती आता.
चला तर काही पूर्ण ब्लॉग आज कंटिन्यू बघत राहा. आजचा ब्लॉग खास एकदम, कारण की आपले पास जयेश भाई. हा. चलो चलो, पेट्रोल पंपावर थांबल्यावर. आणि जयेश भाई, काय हेल्मेट घालतो तू आज?
पोलीस येत ना, हेल्मेट घालायला लागेल.
हो.
ते पण दुसऱ्यांचं हेल्मेट आहे.
बंटी भाई लागतं का कुठे कुठे?
लागतं का गाईज पेट्रोल फुल?
200 रुपये.
चलो गाईज, आम्ही पनवेलवरून निघाले आता. हेल्मेट बघायला कसं लावलं, लावतो नीट. गाईज, आम्ही सिग्नल करून निघालेलो डायरेक्ट आणि पाऊस येतो भाई.
क्यूट क्यूट दिसतो तू, गोड गोड हसतो तू, सांग बरं नाही तुला सांगू कशी.
पाऊस येतो, पाऊस येतो. बघा, ही एक गाडी आपली.
पाऊस आले,
<laughs> चलो. गाईज, आम्ही पोहोचलो नाडालला, बघू शकता. बंटी भाईला ड्रायव्हरची गरज आहे का नक्की सांग. बंटी भाईला असते तर काही.
त्याला ड्रायव्हरची गरज नाही.
आता वाजले किती बघा, किती टाइम लागतो त्याला पोहोचायला, किती लेट पोहोचतो बघू तो. किती वाजले?
9 वाजून 36 मिनिटं झालेत.
हा, आणि किती वाजता पोहोचतो बघू त्याला. नक्की त्या ड्रायव्हरची गरज आहे का सांग.
त्याला ड्रायव्हरची गरज नाही, कारण त्याची नाईट शिफ्ट होती, तो नाईट शिफ्ट करून आलेला आहे.
हा का? चला, नाईट शिफ्ट वरून आलेले आहे बंटी भाई. सकाळी 5 वाजता आले ना, लगेच 9 वाजता 8 वाजता निघलो आम्ही. <laughs> एवढं धावतं हेल्मेट पण लय जीव आहे काही त्याचा. बघ आता किती टायमाला येईल तो. हे बघा मॅडम, जा घेऊन ये त्याला, बघू जा. आहे मंदिराची कमानी. सुस्वागतम जयेश म्हात्रे, जयेश म्हात्रेचं स्वागतम. आणि आपली गाडी आली. चलो. शाळा आहे ना जयेश? ही शाळा आहे, हायस्कूल, मीडियम स्कूल आहे.
नाही, मीडियम स्कूल आहे.
बंटी भाईला काय बोलशील जयेश भाई तू?
पण ते तुम्ही नाईट शिफ्ट करून रात्रभर जागून काम करून डायरेक्ट उठून अंग धुवून इथे आला, तुम्हाला कसं वाटत आहे?
गणपती बाप्पा मोरया.
चेहऱ्यावरती झोप आहे का नाही?
अजून झोप आहे बंटी भाईच्या डोळ्यांवरती.
डोळे लाल झाले दिसतात.
आज ऊन पण आहे आम्हाला सपोर्ट द्यायला, पाऊस नाही. रास फिरू
लागलं की झाले आईस्क्रीम घरी.
वाटतं ना भाई.
आणि काय बघ.
चहा फुकाडे पाहिजे ना. येस, आपण नव्हता पिला.
मग हे देवाच्या घरी तू ए शिवीगाळ करतोय, हे चांगलं नाही, अपशब्द नाही.
शिवाय ना दिले.
ह्या पण
पहिलाच मंदिर साईबाबा. फोटोशूट चालू वाटतं, व्हिडिओ शूट असेल,
याची व्हिडिओ ब्लॉगिंग चालू आहे.
व्हिडिओ शूट चालू आहे कोणतरी.
चला, ओम साईराम. सो काय जयेश भाई दानपेटी टाका इथे रे का. ओम साईराम. दुसरं मंदिर आहे गणपती बाप्पाचा आणि यांची फुल फोटोशूट चालू आहे. आतमध्ये पब्लिक आहे. चला, दर्शन घेऊया आपण. वापस. तर गाईज, तिसरं मंदिर आहे हनुमान मंदिर, बजरंगबली.
म्हणजे आपला हनुमान दादा.
जय बजरंगबली.
नडलेश्वर महादेव मंदिर.
चौथा मंदिर.
14 मंदिर.
चौथा महादेव मंदिर. ओम नमः शिवाय.
नंदीबाईला बोलले आयुष्यात चांगली पोरगी पाठवतं, फक्त महादेव पर्यंत माझं निमंत्रण जाते का नाही.
हा.
तसं माझं मन चांगलं आहे.
लास्ट मंदिर आहे भवानी माता मंदिर, पाचवा मंदिर. हा, किती सुंदर असं बनवलेली कलाकारी. कोणी बनवलेली आहे सांग म्हणा.
हा, ही सरस्वती माताने बनवले.
हा. सरस्वती माता.
नाही, हे सर्व आहेत ना कलाकारांनी बनवले आहेत.
हा हा हा
त्यांच्या आतमध्ये कला असते, काही ना काही गोष्ट घडवतात.
हा.
हे बघा, रावणाचा भाऊ, देवाचा खजिनदार.
तुम्ही काय घडवलं आतापर्यंत एवढं मोठाला?
आता मी फक्त माझ्या बॉडीच घडवले, अजून काही नाही घडू शकलो.
हा का? काहीच बघू शकता किती सुंदर अशा मूर्ती.
तू काही बोलतच नाही रे.
मी मला काय बोलता येत नाही, काय बोलणार.
तो नवीन आहे.
मी
चला पहिले नाश्ता करू तर भूक लागली.
काहीच बघा मंदिर किती. काहीतरी बोलतो ब्लॉग मध्ये भाई.
बघा तुम्ही, इथे मांडव आहे आणि मी पण आहे इथे, फक्त एका मुलगीची कमी आहे.
हा हा, इथं मांडव पण आहे, फक्त मुलगीची कमी आहे. देऊल बिल सगळं आहे. ब्राह्मण लगेच बोलू आपण एक फोन ना.
ब्राह्मण काय कोण पण होईल, बंटी पण आहे.
100 नंबर बोलू ब्राह्मण.
मग
बंटी ब्राह्मण बोलतो. बंटीला ब्राह्मण.
हा, हे बघ माझे बॉडीगार्ड पण आलेले आहेत.
बॉडीगार्ड शूटर सगळं बॉडीगार्ड हे ना. फक्त काल टी शर्ट घालवलेलं ते सोबत त्यांना टी शर्ट द्या. जयेश भाईसाठी दोन ऑप्शन आहे. जयेश भाई कुठले आहेत आता बघूया. जयेश कुठलं चॉईस करतो तू?
अक्कड बक्कड बंबे बो.
हा, चला चलो.
बो करतो 80-90 पुरे होतात.
खूप सुंदर अशी बाथरूमची सुविधा केलेली आहे इथं. चाललं काय, आपण चाललो रिटर्न. इथं फोटो शूटला कसला भारी माहिती आहे का ह्यो?
फोटो नाही ते.
हे रोक हिंडू नको इकडे तिकडं. आहेच खूप सुंदर असं इकडे केलेलं आहे.
अगं शेता इथं लावली ना अजून, इकडे शेत ना टाकली. त्या साईडला नदी आहे.
दहेज भेटेल दहेज, भाभीच्या पोरीशी भेटल्या बघा आयुष्यान आल्या.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर. चल, ए, चप्पल छूट गया. हम फर्स्ट, हम फर्स्ट, स्टार्ट, हम फर्स्ट. गाड़ी चला.
आई, आईचा फोन आले जयेश भाईला.
अरे कसली भारी पोर आहे ती, गोरी आहे रास.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
सो गाईस, तुम्ही बघू शकता, आईशी बोलतोय.
आईशी बोलतो काय जो.
हॅलो.
आईला सांगतो देव धर्मा गेलो बोलतो, पोर भेटल तर चांगली भेटले बोलतो.
हा, आणता आणता.
जयेश काय बोलतो, भेटले तुला? हा, मंदिर नाही सांगतं का आम्हाला? हा हा, काही यांनी रस्ता चुकवला, जायचे माग म्हटलं झालं तिकडे जायचं, इकडे चालला यो. काय रे यो यार, पड्या पोरा इथून इथं चुकता, त्या साईडला जायचे. मी करतो चालला कुठं यो? बोलता इकडं लढायला चाललं होतं.
विषय माहिती काय झाला? पोरापोर चालला.
ए पोलाल त्याला आता या झालं, रिव्ह्यू झाला.
ना तो रिव्ह्यू नका दाखवू, ब्लॉग नको दाखवू.
दाखील मी.
ए बट्टी तुला.
आता मी निघालो आता नाडावरून. चला.
कोण? काय म्हणता?
ओम नमः शिवाय. या. काय विमान बघा, विमान, एरोप्लेन क्रॅश डेबिटर.
मी बुक करणार होतो पण तेवढे पैसे संपले आमचे.
पैसे घालता मी ते विमानावर पैसे लावले, काटकन उरला, इथं मारला. काय झालं, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आपण मढला आलेले आहोत, बघू शकता. चलो. जयेश, तुला चैन बिन घे इथून. चला, हा आहे गाईज मंदिर. कोटी घेतलेली आहे गाईज जयेश भाई आणि बंटी भाईनी. चलो, व्हिडिओ अलाउड नसेल ना आतमध्ये, फोन अलाउड नाही, त्यामुळे आपण बाहेर व्हिडिओ काढली आणि दर्शन घेऊन आलो काय आतमध्ये. चला, प्रसाद घेता पोरा. चलो, टाटा. ए टाटा, भेटू मग. हा, जा बघ.
यो जयेश भाई आपला एक नाव गाजलेला रायडर. ऍक्टिवा. नाव काय गाडीचा पूर्ण?
चमक चलो.
चमक चल्लो. पूर्ण नाव चमक चल्लो. चला.
धन्य पे बैठ.
चमक छल्लो पे धन्नो पे बैठ के हम लोग जा रहे हैं अभी.
कुछ तो खाने के लिए अभी.
खायला चाललो आम्ही काय.
10-12 पाव तर आरामात खाऊ.
10-12 पाव खाणारे. मला सर्दी खाणार झाले म्हणून मी <laughs> दोनच पाव खाईल, जास्त नाही खाल्लं. सर्दी झाले काही.
ते तरी का खातस?
आता 100 रुपयाचा खाता खाता कुठं गेले ते?
काय माहित, काय लागलं कुठे थांब.
वाटच बघतात. तर आम्ही खोपोलीला चाललो. खोपोलीला काय आहे? काहीतरी आहे ना खास?
गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे.
हा.
तिथून पाणी पूल आहे, तिथून 24 तास पाणी वाहत असते. तुम्हाला दाखवतो आम्ही.
आणि तो व्ह्यू घेण्यासाठी चाललो आम्ही आता.
हा. पावसाळ्यात तर नजारा भारी असतो इकडं.
नजारा नजरा. बंटी ड्रायव्हर कधी पण मागं असतं, त्याला थांबायला लागतं पुढे जाऊन.
चल तिकडं. खोपोली खोपोली.
वलवली.
कमाल है यार.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम. बहुत दर्द हो रहा है भाई.
त्या जागेवरती जयेश भाईने आपल्या आणलंय. जयेश भाई, तू इथं कधी आलता? तू सगळं वाटतं सगळं खोपोली फिरले काय?
अरे.
बिल्डर बिल्डर बघा बिल्डर.
जमिनी काढले तर सगळे पिकं पडतील माझ्या.
ए, सगळं आपण बिल्डर आहे भाई. कोणाला ऐकून आपण इथं.
मिनी काढले ना.
यावं यावं बरोबर फ्लेक्स करू.
मिनी काढले ना, गुलाबी ड्रेस वाले माझी.
काय पाणी बघा. हा, जयेश बोलतो फिदा होईल बोलतो. किती सुंदर असं पाणी बघा पाहायला. आता बंटी भाई बोलतो एकवीरेला जायचं का? काय बोलशील जयेश भाई तू?
मी तर कुठे पण झालं रेडी आहे. देवस्थान मुळे तर माझा फेवरेट प्लेस आहे.
चला जाऊ, चला मग. जायचं ना?
100%.
चला, 100%.
रस्ता मला पुढचं माहिती आहे.
मी मला रस्ता माहिती आहे ना.
तुला माहिती आहे का?
मग टिबल सीट चढवली मी. तू काय माझा ब्लॉग बघितला वाटतं परफेक्ट. तू चालव गाडी. मग चालेल. चप्पल कुठं?
चप्पल आतमध्ये आहे.
चला बघूया आतमध्ये कसं काय. मी तर फर्स्ट टाइम आले. की बघा मग की बाबा टॉन बघायचा. ए हे चिडू नका त्यात, चिडू नका बाई, चिडू नका.
ए, वाचायला पुरं पण एक आहे.
याचा शेपटीला मोठे बॅगला जाते ते थोडा.
बाबा.
नेलं माझा फोन.
पण तो वाचायला.
फोन नेला फोन. अख्खे जंगलात शोधील तुला. तू कोंबी असू दे मग. हे बघ, तिथं पण बसले.
तावडेला करू व्हिडिओ कॉल. तावडेला.
हेच बंटी बोलतो पप्पाला जागा लागेल बोलतो. इथे हेलिकॉप्टरला जागा आहे.
मी पण जागा भारी आहे.
हेलिकॉप्टर उतरवला.
आयला सांगतो मी आता इथं विमान उतरायचे.
बघा काय हेलिकॉप्टरची जागा आहे.
वरती ओम आहे, ओम.
हो, मी तिथे पण पब्लिक जात गेलेली आहे बघ.
चल जाऊ.
आपली कुठे आहे रे?
तर बघ तो तो तिथे रे.
काय ओम.
नाही, हेलिकॉप्टरला जागा आहे इथं. जग्गू ए.
हे बघ.
जयेश.
हे बघ हेलिकॉप्टर, बघ हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर बघ हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर बघ हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर बघ हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
लाजलं हेलिकॉप्टर मला बघून, कॅमेरा बघून बल्टी तर लाजले बाबा. ए, हेलिकॉप्टर उतरते का? त्या काय सीन नाही.
हेलिकॉप्टर.
पात्या फिरवते दोन.
दोन पाते फिरत.
जयेश भाई, तू मागची फोटो काढतो ना. चल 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 चल. असं चालतं का? तुला वाटलं फोटो काढतो मी. पोच दे, पोच दे.
दिली हीच पोज होती. त्याच्या आधी व्हिडिओ.
चाल चाल, नीट चाल. जयेश भाईचं चालतं, फोटो काढतो. जा, हा जा. एक, दोन.
थांब ना. थांब ना बाबा.
हा, जा जा जा. तर ते नाही येणार की कोण नाही येणार.
पण इकडे चालायचे आता.
जा, चाल चाल चाल, फोटो काढतो की धर धर.
तुझे भरोसा ना.
ना रे बाप, खरोखर काढतो तू कोटा वाटतो तुला. काय बघू शकता मंकी काय खातं काय हो?
हे थांब थांब ना, जास्त जाऊ नको.
चिखल खायला घसरले काय?
तो
चिकू. हे दोस्ता, मंकीची चाल बघा. हो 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 हो. अच्छा, म्हणजे अंगावर आला तो, अंगावर आला. बल्टी घाबरतो किती, बल्टी घाबरतो किती. हे गप आहे, ए.
पुरी मारायला रेडी होता तो.
भाऊ घेतो त्याला.
काय रेडीच होता तो असा.
काय
असा रेडीच होता तो.
बल्टी बाई 100 फूट लांब जायला बघितलं, 100 मीटर.
आपण कोणाला भेट नाही का?
भैया आमच्या घरावर आला होता तेव्हा आमच्या काकीच्या हातावर वार केले होते, म्हणून ते ऍक्शन दोन हात
हा
उवा बिवा बघ होता.
लांब आहे.
जयेश भाई, तुला काय आवडाल का? तुला हातावर काय भेटलं असं काय तुला?
अरे मला वाटलं तर माझा, अरे मला वाटलं हात दिल्यावर तो माझा फ्रेंड होणार, पण तो नाही, गद्दार
त्या डगर गेला 20 किलोची हातावर. हा हा,
मला
निघाला.
गद्दार.
वाटलं हात तो असा झाला बरं, याच्या अंगावर उडी मारील आता बरं.
अरे माकडे पण मानव जाते, आपणच पहिले माकड होतो, म्हटलं येतील आपल्या जवळ, बरं मैत्री होतील, पण
दोस्त
हा, विसरलं ते,
नाही, ते शत्रू निघाले.
फक्त खिलाव पिलाव दोस्ती बघा.
विसरलं ते.
मग ते खेळा
किलाब किलाब झालं ते आता.
त्याला चणा आणायला लागते घरची ना.
यो काय बोलशील मग याच्याबद्दल तू?
यो याचा बापा,
ते पाणी बघू शकता किती सुंदर असं वाहतो, 12 महिने पाणी वाहतो. अजयेश भाई बोलतो.
माझं मन होता उडी टाकण्याचं, पण मला पोहता येत नाही आणि अजून माझं लगीन पण झालं नाही.
चला जाऊ, चला. इथं कॅमेरा अलाउड नाही त्यामुळं. हा, वरतीच सारखा ना आत्ताचा. वा, नाही इकडून गेले हो बघ, या यांची गेले हो.
आपण आले
हे डोक्यावर लागलं का रे?
का
चला कॉलिंग लोणावळा, आई एकविरा माऊलीच्या दर्शनाला. चला आई
आय माऊलीचा
चला आता घाट लागले आपल्याला.
लागला का?
हा नको, चल.
चालू काय हेल्मेट?
आता घाट लागलेला आहे गाईस, बघू शकता घाट कसा आहे यो, बेकार.
आताच आम्ही घाट चढलो अर्धा थोडासा, म्हणजे बघा व्ह्यू बघा इथून. आली घंटी भाई, पावडर लावतोय. बंटी भाई पावडर लावतोय. पावडर आणले बाटी. कशाला पावडर आणले रे बाळा?
चिकना दिसून येतो का? आधीच तो बरं खाली गॅस हात भरून पावडर घेतले.
लावलं डायरेक्ट अशी. बघा पोस्ट बघा जयेश पाहिजे कसं उभं राहिलं का फोटो काढला. व्हिडिओ चालले भाई. तिथं आम्ही थांबलो होता खायला, काही खाल्लं ना सकाळपासून. हे मासं बघा इथे किती सुंदर असेल. आता जयेश भाईचं रिएक्शन बघा कसं येतं त्याला. मासे चांगले बघा तो कसं करतात.
ए, this is the मासा.
ए जा बघ जा काय.
वडापाव मागव.
दिसेल वडापाव आहे दोन.
काय त्यांची व्हिडिओ पाण्यातून. पाण्यातून व्हिडिओ. चल चल चल. हा त्यांना थांबायचं, तुला थांबूया.
हॅलो गाईस, त्यांना दोघांना कालतीत ठेवला, पॅन्डी फाटल्या मगून वरती घेणार ना मगून.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
गाईस, आता आम्ही लाईनीला लागलो. गाईस, आम्ही त्यांना पण आम्ही वरती बोलवलंय, बघू आता ते येतात का नाही. हाय गाईस, तर आमच्या दोघांचं दर्शन झालेलं आहे. त्यांना आतमध्ये घेतला नाही कारण की त्यांच्या दोघांच्या पॅन्डी फाटलेल्या आहेत. आता चला जाऊन त्यांना भेटू. गाईस, तुम्ही बघू शकता हे फाटलेले पॅन्डीचे. हे बघा, हे फाटलेली पॅन्ट दाखव तुझी. त्यांना आतमध्ये पण ना घेतला.
एकवीर माऊलीचं दर्शन घेऊन हे दोघं आले आहेत. आम्ही दोघं नाही गेलो कारण की फाटलेली पॅन्ट आहे.
हो बघ फाटकी पॅन्डी ज्यांना
हे अलाउड नाही आम्हाला. इथं आलो समजलं ना, आपली प्लॅनिंग अचानक झाली.
आमच्या अचानक प्लॅनिंग झाली ते एकविराला यायची आम्हाला विचार पण
काय प्रॉब्लेम नाही गाईस. पुढच्या फेरीला आम्ही येऊ मस्त की प्रॉपर. थांबा इथंच, इथं थांबा, इथं थांबा.
व्यवस्थित येऊ माफ
का पावडर लावता बंटी भाई? डायरेक्ट पावडर लावतो नुसता पावला पावलास.
चिकना दिसायला लागला यात.
म्हणजे कशासाठी पावडर लावतो
आता काय चार पाच पोरी बघतो.
तू? तुम्ही काय पोर ना आणली बाटी? हा पोर आणले पावडर लांब गेलं पावडर लावायला.
ना रे बाबा, तो असं विचार करतो म्हणजे.
जयेश भाई, तू पावडरला लावतो म्हणजे क्रेटीन.
क्रेटीन.
आई चला आता आपण निघूया इथून.
जयेश भाई, काय बोलशील मौत के कुव्याला?
निघून आलो होतो इथे. इथे मी माझे फोटो काढले होते, पण एक पण चांगला नव्हता, म्हणून मी परत काढले.
तेव्हा तिकडे होतो तेव्हा.
जाम पोखतो.
त्या साईडला मी होतो, तिथे बघा माकडा.
खोटा बोलतोय ह्यो.
हे पण तुझा भाऊच बघ.
नाही, आमचे पूर्वज आहेत, पूर्वज आहेत ते आमचे.
चला जाऊया आपण आता.
तो बघ ना, तो बादशाह बघ ना, ज्याला पोरी घेऊन आले.
बरोबर आहे, मी बी वारला मला मधीनच फुल स्मोक आलेला आहे आणि आता आम्ही चाललो घरी आणि चार्जिंग आहे आपल्या फक्त 4%. 95% केली होती आपण सकाळी 9 वाजता.
ए माका.
तर आता काही चार्जिंग झालेले फक्त 4% आणि आता वाजले किती रे? 3:30 वाजले. फिनिश चार्जिंग. हे पण वेळ झाला चार्ज करतात. 3:30 जात होते.
3:30 वाजून 7 मिनिटं.
3:30 वाजून 7 मिनिटं झाले. चार्जिंगचा खलास, जाम फास्ट खपतो चार्जिंग. पैसे वसूल आहे.
चार्जिंगचा खलास.
चला आता जाऊया. कुठं आता?
आता मी जेवायला चाललोय.
जेवायला चालले. बघू आपले फोन जर चांगला आपल्या फॅमिली फोन चालतं, काय जाऊया पुढे. सो काय रिक्षा कशी पलटी झालेली आहे. कृपया करून हळू वाहने चालवावे, जसे काय आम्ही चालवतो.
सांभाळून.
सांभाळून.